मत आपलं असणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण का आपण लोकशाहीमध्ये आहोत, आपण ह्या देशाचे राजे आहोत. ही भूमिका आपण असताना पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. मी तर बघतोय की माझ्यावरती कधी रेड पडते, त्या अधिकाऱ्याला चार दिवस कोंडूनच ठेवणार आहे. तर मग माझ्या घरामध्ये जायचं असेल तर कायदा असा म्हणतोय की त्याचं कोर्टाचं परमिशन पाहिजे. पोलीसवाला असेल तर त्याला विचारला तर तोही सांगेल की मला कोणाच्या घरामध्ये घुसण्याचा अधिकार नाही वॉरंट असल्याशिवाय. कारण इथल्या जनतेला राजा म्हणून असताना त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ज्याला आपण निवडून देतो हा माझ्या वाईट शब्दामध्ये बनायचं झालं तर आपण पाच वर्षासाठी सालगडी निवडून देतो अशी पद्धत. चांगलं काम केलं तर पुन्हा निवडून देतो. तेव्हा आपली मानसिकता आपली मानसिकता ही राजेशाहीची मानसिकता असते. आणि म्हणून मग अशी म्हटलं की आपली मानसिकता ही डिफिटेस्ट मानसिकता असतात, ती हरणारी मानसिकता असेल तर आपण काहीच निर्माण करू शकत नाही.